समाजाचं म्हणून आलं, समजा मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी ते अडवलं किंवा त्याला खोडा घातला त्याच्या विरोधात ते मतदान गेलं, ज्याच्या विरोधात ते मतदान जाईल तो येईल. जर विजयाची जर परिभाषा धरली, अटल बिहारी वाजपेयी हरलेले आहेत, इंदिरा गांधी हरलेले आहेत, या प्रांताचे विलासराव देशमुख हरलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे हरलेले आहेत, तिकडं नांदेडचे चव्हाण हरलेले आहेत. हारणे हा शब्द मोठा नाही आहे, चांगल्या चांगल्याची सुद्धा हार होऊ शकते.
जर यांनी असे काम केले.
तुम्ही जर लक्ष दिलं, तुम्ही बारामतीचं तर कोणी नाव घेतच का नाही, मग बारामतीचा जो विकास झाला तो जालना जिल्ह्यात का व्हायला नको? पण याच्यामध्ये जरांगे पाटलांना खरं म्हणजे पुढाऱ्याचं बाजार उठवलेला आहे, अक्षरशः बाजार उठवलेला आहे. त्याच घरात आमदार, त्याच घरात खासदार, त्याच घरात जिल्हा परिषद मेंबर, त्याच घरात सगळ्या सोसायट्या, ज्याला काही फंड द्यायचा ते त्याच्याच घरात. याच्यामुळं त्या पक्षातले लोकंसुद्धा खाजगीमध्ये बोलताना कुचंबना होते असं सांगतात. त्यामुळं असं वाटतंय. जालना जिल्ह्यामध्ये आपण आज बसलेलो आहोत. जालना जिल्ह्याचा जो खासदार आहे तो दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. जालना जिल्ह्यातले 3 तालुके म्हणजे भोकरदन असेल, जाफराबाद असेल, जालना असेल, बदनापूर असेल, 4 तालुके. आणि औरंगाबाद जिल्ह्यातले पैठण असेल, फुलंब्री असेल, औरंगाबाद पश्चिम असेल, सोयगाव असेल, सिल्लोड असेल, असं मिळून हा मतदारसंघ तयार झालेला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातले 4-5 तालुके, जालना जिल्ह्यातले 4 तालुके आणि याच्यामध्ये प्रादेशिक वाद येतो आहे. औरंगाबाद जिल्हा 1981पासून जालना जिल्हा स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून जालना जिल्ह्याला आपलं एक स्वतःचं नेतृत्व पाहिजे या हिशोबातून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रावसाहेब पाटील दानवे गेल्या 4 टर्म त्यांनी यापर्यंत निवडून आलेले आहेत. आणि आता मात्र औरंगाबादची बाजू असेल किंवा जालन्याची बाजू असेल त्यांचा लेखाजोखा आता लोक तपासू लागलेले आहेत. पोखरा शेतकऱ्यांसाठी योजना होती, सुरुवातीचे काही दिवस बरे गेले आणि योजनाच बंद झाली, कुठेही फंड नाही आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 100 जर अर्ज आले असेल तर 5 अर्ज मंजूर झाले, 95% अर्ज अजूनही तसेच तुंबून आहेत, कोणालाही फंड दिलेला नाही आहे. एकूणच ह्या भागामध्ये शेती व्यवसायाशी निगडीत कोणताही मोठा व्यवसाय नाही, कोणताही उद्योग नाही, कोणती कंपनी नाही, कोणतंही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, तुमचं D.Ed college नाही, M.Ed नाही आहे, तुमचे कोणत्याही चांगल्या व्यवसायाकडं जाण्यासारखं शिक्षणाच्या गोष्टी या तालुक्यात नाही आहेत. शेजारीच बुलढाणा तालुक्यातलं देऊळगाव राजा परिसरामध्ये खडकपूर्णा धरण आहे. खडकपूर्णापासून जर तिथं लिफ्ट इरिगेशन करायचं ठरलं तर 15 किलोमीटरवर जीवरेखा धरण आहे, त्याच्यात जर पाणी आणून टाकलं तर 40 गावाला पाणी पुरवठा होऊ शकतो. इस्रायलच्या माणसाने त्याचा प्रकल्प तयार केला होता, शासनाचा थंड बस्त्यात ठेवलेला आहे. त्याचंच जर उदाहरण पाहिलं तर त्याच खडकपूर्णामधून बुलढाण्याला लोकांनी पाणी असं बुलढाण्याला पाणी नेलं आहे, लिफ्ट करून नेलं आहे, पाटानी नेलं आहे आणि प्रेशर करून सुद्धा नेलं आहे. तेच पाणी सिल्लोडला गेलं आहे, तेच पाणी भोकरदनला गेलं आहे आणि जाफराबादच्या परिसरामध्ये ते पाणी खेळवलं गेलं नाही. तिथं शेतकऱ्यांची मर्यादा आहे. जालना आणि औरंगाबाद हे दोन पार्ट होणारच आहे, पण त्याच्यामध्ये समाजाचं म्हणून आलं, समजा मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी ते अडवलं किंवा त्याला खोडा घातला त्याच्या विरोधात ते मतदान गेलं, ज्याच्या विरोधात ते मतदान जाईल तो येईल. जर विजयाची जर परिभाषा धरली, अटल बिहारी वाजपेयी हरलेले आहेत, इंदिरा गांधी हरलेले आहेत, या प्रांताचे विलासराव देशमुख हरलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे हरलेले आहेत, तिकडं नांदेडचे चव्हाण हरलेले आहेत. हारणे हा शब्द मोठा नाही आहे, चांगल्या चांगल्याची सुद्धा हार होऊ शकते. जो 5 वेळा 6 वेळा जिंकून येऊ शकतो तो हरणार नाही याची गॅरंटी नाही. लोकमताचं कदर केली नाही आणि लोकमत विरोधात गेलं तर हरायला अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही. यामध्ये शेतकरी नाराज आहे, विद्यार्थी नाराज आहे, तुमचा कामगार नाराज आहे, जे काही छोटे मोठे काही व्यावसायिक असतात, अंगणवाडी कार्यकर्ते असेल, आशा सेविका असेल, कोतवाल असेल, तुमचं मैलकुली असेल, तुमचे काही टेम्पररी लागलेले शिक्षक असतील, ह्या लोक फॉरेस्ट असेल, वन विभाग असेल, ह्या भागातल्या लोकांचा प्रश्न तुम्ही सोडवला नाही, त्या लोकांना सवलती दिल्या नाही आणि सर्वच उद्योगपती एक उद्योगपती, उद्योगपती एक उद्योगपती ते फंड देतात म्हणून त्यांचीच बाजू ऐकून घ्यायची आणि गरिबाला दूर ठेवायचं. हे ज्यावेळेस स्फोट होईल त्यावेळेस चांगल्या चांगल्याची वाट लागू शकते. जे सिंचन आणलं होतं पहिल्यांदा, त्या सिंचनाचं काय झालं, नुसती शिमटी बांध झालेत, ज्याचं ते खोलीकरण नदीत व्हायला पाहिजे ते झालंच नाही. फक्त त्या ठेकेदाराचं बरं झालं. तुमचे जे काही रोड झालेत त्याच्यातलं गौण खनिज फुकट वापरले गेले. हायकोर्टानं जालना जिल्ह्यामध्ये जे प्रकरण केलं होतं कंपनी विरोधात, हायकोर्टानं निकाल दिला होता, शासनानं तो मागे घेतला की गौण खनिजचे ज्यांनी पैसे भरले नव्हते तो भ्रष्टाचार नाही का, तो त्यांनी कंपनीला माफ केला. असे जे काही गौण खनिज उचलणारे जे काय तस्कर आहेत, या तस्करासाठी हे सरकार एकदम चांगलं आहे, त्यांना पाठबळ भेटतं आणि त्या तस्कर गावोगावी त्यांचे पसरलेले आणि ते धनदांडगाईच्या याच्यामध्ये याला त्याला दाबायला प्रयत्न करतात आणि त्यामुळं सुद्धा स्फोट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सुद्धा गावागावामध्ये जे काही कामं होतात, सिमेंट रस्ते असतील, बांधकाम असेल किंवा दुसऱ्या बाजूचं घरकुलं असतील, याच्यामध्ये कोणतंही काम असं चांगल्यापैकी ठसठशीत दिसत नाही आहे. 8 दिवसात फुफुटा होतो, सिमेंट रस्ते टाकले त्याचा 8 दिवसात फुफुटा होतो, त्याला पाणी मारलं जात नाही, हे होत नाही आणि जशी ते होतं. आजही तुम्ही अकोला देवमध्ये आपण बसलेलो आहोत, ह्या गावामध्ये पूर्ण गावामध्ये सिमेंट रस्ते झालेले आहेत, पण तुम्हाला जिकडं तिकडं खडी उखडलेली दिसेल, फुफटाच दिसेल. असं एकही गल्ली नाही की ज्या गल्लीनं गेले तुम्ही आणि तुमच्या पायाला फुफटा लागलेला नाही. कुठेही सिमेंट आज उपस्थित नाही आहे, सिमेंटचा रस्ता दिसत नाही आहे, पण कोटी रुपये खर्च या गावात झालेले आहे. असेच दुसरे अनेक गावं आहेत, या गावातही तसंच झालेलं आहे. आणि त्यामुळं वरद हस्त ज्यांचं आहे त्यांच्यावर रोष आहे की यांच्या बाजू बरोबर घेत नाही, हे बरोबर करून घेत नाही, यांचं पाठबळ असल्यामुळं हे मनमानी करायला लागलेले आहेत. त्याचा गावागावामध्ये त्याचा साईड इफेक्ट होणारच आहे. दिव्याखाली अंधार तशी प्रकार आहे. तुम्ही छपरापर्यंत रेल्वे घातली, तुम्ही बालाजीपर्यंत रेल्वे घेतली, तुम्ही दिल्लीपर्यंत रेल्वे घेतली आणि तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तिथं हायवे केलेत. उदाहरण सांगतो, जाफराबादहून साधी राजूरला गाडी नाही आहे, हसनाबाद, एक मिनिट, हसनाबादला गाडी नाही आहे, टेंभुर्णीहून बसलो तर चिखलीला जायला डायरेक्ट गाडी नाही आहे, धाडला जायला गाडी नाही आहे, भोकरदनला जायला गाडी नाही आहे. म्हणजे जाफराबाद हे काँग्रेस सरकारच्या काळामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातून खालच्या क्रमांकाचं होतं, म्हणून त्यांनी विशेष त्यांना निवडलेलं होतं आणि अजूनही तो अनुच्छेद जाफराबादचा जसाच तसा आहे. आम्ही जाफराबादमध्ये बसलेलो होतो आपण. जाफराबादचा अनुच्छेदचं काय झालं? आमचा खासदार आहे, आमचा आमदार आहे, त्याचं या बाबीकडे का लक्ष नाही? तो केंद्रात मंत्री आहे, आणू शकत नाही. केंद्रात ऐकलं जातं, स्वतः अध्यक्ष होते प्रांताचे, त्यांना स्वतःच्या मतदारसंघासाठी फंड आणता येत नाही, ST हे करता येत नाही. जाफराबादला बस स्टँड नाही आहे, जाफराबादला जाफराबादला बस डेपो आहे, पण तिथं बस डेपोमध्ये गाड्या सगळ्या मोडकळीस आलेल्या आहे, त्याच्यावर लक्ष कोण देणार आहे? या ठिकाणी सिमेंट बांधारे झालेले आहेत, सिमेंट बांधाऱ्याचं नद्याचं खोलीकरण केलेलं नाही आहे, नुसतं बांधारे झालेले आहेत. तो पैसा कुठे गेला? ते खोलीकरण कोण करणार होतं? तुमचा वरद हस्ता असलेले ठेकेदारांनी चांदी झाली, पण शेतकऱ्याचं काय झालं? पोखरा योजना आहे, आणली सरकारनं, योजना चांगली आहे, पण बंद पाडली ती. शेतकऱ्याला कुठं आलं? तुमचं जे काही याचं म्हणता तुम्ही सौर ऊर्जेचं, आम्ही 3 वर्ष झाली ऑनलाईन केलेलं, कुठं नंबर येऊ राहिला सौर ऊर्जेचा? ज्याचे पैसे भरले प्रायव्हेटमध्ये त्याचीच सौर ऊर्जा आलेली आहे, बाकीची सरकारचे नुसतं नाव आलं आहे. आलं कुठं सांगा कोणाचं आलं इथं? 2014मध्ये डायपोर्ट सुरू झाला, आज 24 संपलेलं आहे, तिसरी टर्म निवडणुकीची आलेली तरी डायपोर्टचंच अजून उदाहरणं देणं चालू आहे. का नाही सुरू झालं? का नाही सुरू झाला तो डायपोर्ट? कोण्या शेतकऱ्याच्या तिथं डायपोर्टमध्ये गेलं, कोण्या व्यापाऱ्याचं गेलं, कोणतं कंटेनर तिथून हल्ला, एवढं तरी सांगा ना की हा कंटेनर इथून हल्ला, याचं उद्घाटन झालं आणि कंटेनर गेलं, रेल्वे तिथपर्यंत गेली, डाकयार्डपर्यंत गेली, ती मुंबईला गेली की विशाखापट्टणमला गेली, दाखवा ना कुठं तरी उदाहरण दाखवा ना. नुसतं डायपोर्ट नाव घेऊन जमणार आहे का? डायपोर्ट तिथं गेली, इम्प्लिमेंट झालं का, त्याचं सुरू झाली का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना. डायपोर्ट आणि किती वर्ष पंचवार्षिक योजना डायपोर्टचं नाव घेणार आहे तुम्ही? जालना जिल्हा मराठवाड्यातला सर्वात मागास जिल्हा आहे. मागास जिल्ह्याचं जे जे म्हणून काही गरज होती त्या गरजेकडे लक्ष देणं त्यांचं हे होतं. छपराला रेल्वे गेली म्हणजे जिल्ह्याचा विकास झाला नाही, बालाजीला रेल्वे गेली म्हणजे जिल्ह्याचा विकास झाला नाही. शेतकऱ्याला काय लागतं? शेतरस्ते आहेत का? ते शेतरस्ते केंद्रीय योजनेतून आणता येत नाही का?
म्हणजे एखाद्या दुसऱ्या जिल्ह्याचं उदाहरण देता येईल का तुम्हाला की नाही जालना जिल्हा असा झाला असता जर यांनी असे काम केले?
तुम्ही जर लक्ष दिलं, तुम्ही बारामतीचं तर कोणी नाव घेतच का नाही, मग बारामतीचा जो विकास झाला तो जालना जिल्ह्यात का व्हायला नको?
तो का नको व्हायला? नुसतं बारामतीचं, पश्चिम महाराष्ट्राचं नुसतं उदाहरण द्यायपुरतंच आहे का? आपल्याकडे का होऊ शकत नाही तसं? आपल्याकडे का नाही पाणी खेळवल्या जाऊ शकत? जायकवाडीचं पाणी का आपण जालना जिल्ह्यात आणू शकत नाही, खेळू शकत नाही? त्यांनी जर उजनीचं 4 जिल्ह्याला वेगवेगळे फाटे देऊन जर पाणी नेलं, आपल्या जायकवाडीचं का नेता येऊ नये? ते बजेट का नाही मंजूर करून घेता येत आपल्याला? याच्याकडे काय बाब पाहिजे गेली पाहिजे की नाही? मागच्या निवडणुकीत सांगितलं होतं की जालना जिल्ह्यात पाणी आणणार, तिथून मग याच्यामधून अंबडमधून ते इकडे इकडे वळतं करणार, कुठे गेलं ते? त्यावेळेस तर घोषणा झाली होती ना की खेळतं पाणी ठेवू, परत धरणामध्ये ते पाणी टाकून तिथून हे करू. माजलगावला पाणी गेलं की नाही? माजलगाव परळीला पाणी गेलं की नाही? ते का होऊ शकत नाही आपल्याकडं? ती नजर का नाही आपल्याकडं? ह्या मराठवाड्यातल्या या जालना जिल्ह्याचा कायाकल्प होऊ शकत नाही. अंबडसारखी, परतूरसारखी जमीन जरी दांडगी असली तरी भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना या परिसरातली जमीन उपजाऊ आहे. याच्याकडे जेवढं ईड आहे, जेवढं उत्पादन क्षमता आहे, तेवढी अंबड, घनसावंगी, परतूरची नाही आहे. तरीसुद्धा ते का पाणी खेळवलं जात नाही हा प्रश्न महत्त्वाचा नाही का? याच्याकडे दुर्लक्ष नाही का तुमच्यावालं? तुमची रेल्वे गेली, रेल्वे मंत्री झाली, रेल्वे गेली किंवा सुरू झाली म्हणजे विकास झाला का? किती लोक बसले त्या रेल्वेमध्ये? आज 20-25 लाखाची लोकसंख्या जिल्ह्याची आहे, जादा जादा 10,000 लोक जाणं येणं करत असतील, बाकीच्या याचं काय? तुमचं शिक्षणाच्या सोयीमध्ये गैरसोय, तुमचं रस्त्यावरच्या STची गैरसोय, आरोग्याची गैरसोय, शेतीला लागणाऱ्या पुरवठ्याची गैरसोय.
आरोग्य.
पाशा पटेलचं आत्ताच अंतर निघलं होतं, त्यांनी सांगितलं बैलजोडीचं 12 दिवसाची मजुरी देते. बैलजोडी ठेवली तर त्याच्यामध्ये जे काही भाव निर्धारित होतं 12 दिवसाचे देते. 365 दिवस बैल सांभाळायचे, 12 दिवसाची त्याच्यात मजुरी पकडते. शक्य आहे का ते बैल ठेवणं? तुमचं मग मशिनरी हे करायची, 1800 रुपये एकर नागाटी आहे, 1200 रुपये रोटा आहे, पेरणीचे 1000 रुपये. एका गोष्टीसाठी 4 वेळा तर मशिनरी आणावं लागते. म्हणजे तुमचं मेन पूर्व मशागतीपासून पेरणीपर्यंत 5000 रुपये त्याच्यात लागत आहे. आणि जे डिझेलचं पहा तुम्ही किती भाव वाढले. प्रादेशिक वादावर अवलंबून मी पहिलं सांगितलं, औरंगाबादचे लोक ढिल्ले पडले आणि जालना जिल्ह्याचंच आपल्याला पाहिजे. औरंगाबाद जिल्ह्याला एक खासदार आहेच, तिथं राज्यसभेचा बी खासदार असतो, मग आपल्या जिल्ह्याचा हक्काचा खासदार पाहिजे. ही प्रवृत्ती शेवटच्या 3-4 दिवसामध्ये बळवते. पण याच्यामध्ये जरांगे पाटलानं खरं म्हणजे पुढाऱ्याचं बाजार उठवलेला आहे, अक्षरशः बाजार उठवलेला आहे. त्याच घरात आमदार, त्याच घरात खासदार, त्याच घरात जिल्हा परिषद मेंबर, त्याच घरात सगळ्या सोसायट्या, ज्याला काही फंड द्यायचा ते त्याच्याच घरात. याच्यामुळं त्या पक्षातले लोकंसुद्धा खाजगीमध्ये बोलताना कुचंबना होते असं सांगतात. त्यामुळं असं वाटतंय त्यांनी जर आपला रवैया, सगळे सोयऱ्याचं त्यांना अलर्जी आहे आणि राजकारणामध्ये सगळे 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 सोयरे भरलेले आहेत आणि सगळ्या सोयऱ्याचं GR काढायला अलर्जी आहे आणि सगळे सोयरे सगळे आजूबाजूला द्यायचे आहेत. मग हे सगळे सोयरे जोपर्यंत ते बाजूला करत नाही तोपर्यंत त्यांचं ह्यावेळेस खरं वाटत नाही.